काटोलच्या देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमात गोंधळ झालाय. विविध विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमात भाजप आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेत.
राज शासकीय कार्य शासकीय कार्यक्रम असताना त्याच्यामध्ये राजकीय भाषण करायचे नसतात, याचा अनेकांना विसर पडलाय की काय मला समजत नाही. अनेक नेत्यांनी शासकीय काम, तुम्हाला राजकीय भाषण करायचे तर व्यासपीठ मोकळं आहे, कोणत्या व्यासपीठावर जा ते राजकीय भाषण करा, पण शासकीय कार्यक्रमात राजकीय भाषण करणं हे योग्य नाही. अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी राजकीय भाषण केले, त्याच्यावर मी आक्षेप घेतला. आणि जो काही आपला शासकीय कार्यक्रम आहे त्यामध्ये जे काही प्रश्न आपले आहे, काटोल शहराचे आहे, ग्रामीण भागातले आहे, याची चर्चा झाली पाहिजे. पण ते असताना त्यानिमित्तानं राजकीय
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
स्वरूप त्याला देण्यात आलं, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
खरं म्हणजे मला असं वाटलं होतं की या ठिकाणी भूमिपूजन आणि पट्टे वाटपाचा कार्यक्रम आहे, पण राजकीय आखाडाच या ठिकाणी तयार झाला आणि राजकीय जुगलबंदी देखील आपल्याला पाहायला मिळाली. पण काही हरकत नाही. माझं नेहमी मत असतं की श्रेयाच्या लढाईपेक्षा आपण जास्तीत जास्त काय आणू शकतो, काय लोकांना फायदा देऊ शकतो, असा प्रयत्न नेहमी आपण केला पाहिजे.